महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील, प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, अरविंद आप्पा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या साई सिद्धी मित्रमंडळ शिर्डी आयोजित गणेश मंडळाच्या श्री गणेशाची आरती धनराज कोते यांच्या शुभहस्ते पार पडली आहे. गेल्या चोवीस वर्षांपासून साई सिद्धी रिक्षा संघटना, जीप चालक मालक संघटना पाचशे रूम, साई सिद्धी रिक्षा संघटना, साई सिद्धी जीप चालक मालक संघटना एक हजार रूम, साई धर्मशाळा यांच्या वतीने श्री गणेशोत्सवाचे आयोजन केले जात आहे. साई सिद्धी रिक्षा संघटनेचे मार्गदर्शक मच्छिंद्र कोते, अध्यक्ष संजय बनकर, उपाध्यक्ष रवींद्र पवार, गणेश सावंत, सुभाष शिंदे, अजय राऊत, संजय सरोदे, श्रावण कदम, भरत गायकवाड, शरद मोईन आदींसह अभिजित कोते, सचिन कोते, गणेश कोते, राहुल रावते, सुधाकर मोहिते, संतोष कानडे आदींसह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
हा चोवीसवं वर्ष असल्याने साई सिद्धी मित्रमंडळ शिर्डी रिक्षा संघटना यांनी जे आयोजित केलंय, एकदम अतिउत्तम सजावट केली आहे गणपती बाप्पांची. रोज इथं प्रसादही असतो. आज माझ्या हस्ते आरती झाली आहे, खूप आनंदही वाटतोय. त्यांना शुभेच्छा देऊ शकतो. शिस्तीप्रमाणे एकदम मिरवणूक निघाली पाहिजे. जे जेवढेही मंडळ तुम्ही आत्ता ज्यांचे नाव घेतले तरी सगळ्यात पुढे माझं म्हणणं आहे की साई सिद्धी मित्र मंडळ असावं, त्यांनी याचा पुढाकार घ्यावे. बाकीच्या मंडळांनाही त्यांनी ते बरोबर सगळ्यांना त्या शिस्त याच्यामध्ये आणायला चांगल्या प्रमाणे एकदम ह्या वर्षी त्याचा उत्साह आहेच, दरवर्षीप्रमाणे असतो. आणि त्यांनी यावर्षी थोडं पुढाकार घेऊन सगळ्यांनाही चांगल्यात चांगल्या पद्धतीने सांगावं की बाबा तुम्ही एकदम इको फ्रेंडली जे गणपती आहे किंवा तुम्ही म्हणा जास्त पाण्याचा उपयोग नाही करायला पाहिजे त्या गोष्टी, त्या त्या सगळ्या लक्ष हे सगळं लक्षामध्ये ठेवून त्यांनी सहकार्य पुढे करावे ह्या गोष्टी. अगदी उत्तम. जसं तुम्ही म्हणताय या लेझर लेझर शो जर समजा असेल किंवा खूप जास्त लेझरची फ्रिक्वेन्सी असल्यामुळे डोळ्याला जर प्रॉब्लेम होत असेल तर थोडंसं त्याप्रमाणे त्याचं प्रमाण कमी असलं पाहिजे. एक तर सगळ्याच भक्तांना याचा आनंद असतो की बाप्पा ज्यावेळेस येतात त्यावेळेस उत्साह असतो, खूप एकदम खुशीचा माहोल असतो, सगळे एकमेकांना भेटणं याचं सगळे ह्या कार्यक्रमाशिवाय होत नसतंय. त्यामुळं असं म्हणू शकतो की त्या लेझरचं प्रमाण कमी असावा, पण भक्तांनाही सगळा आनंद भेटला पाहिजे एवढी ही माझी इच्छा आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणपतीचे आगमन झाले. चोवीस वर्ष होऊन गेले, आज चोवीस वर्ष पूर्ण झाली आणि आजची चौथ्या दिवसाची आरती आपले मार्गदर्शक कैलास बापू कोते यांचे चिरंजीव धनंजय यांच्या हस्ते आज आरती झाली आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. वर्षातून चार पाच घटना होतच राहतात. कोणाचं पाकिट जातं, कोणाला काही आजार राहतो.
कोणाही काहीतरी अडचण राहते, पण आमच्या पाचशे रूम हजार रूमचे यो असं योगदान आहे की त्या व्यक्तीला आम्ही आहे ना त्यांच्या घरापर्यंत जाऊच तर त्यांना पैसे आम्ही देत राहतो. कोणाचा आजार असला तिथं पण आपण रिक्षाच्या युनियनतर्फे दान करीतच राहतो. आणि पुढं काही झाले तरी आम्ही पाचशे रूम हजार रूम रिक्षा संघटना मदत करत करीतच राहणार आहे. हे आम्ही करतो, आम्हालाच बाबा चालना देतात, त्याच्यामुळेच आम्ही हे पुढं बी करीत राहणार आणि बाबांचीच ही शिकवण आहे श्रद्धा सबुरी आणि तीच आम्ही पुढे चालू ठेवणार.
कलंबरस्म नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. मर्गस्यावसंग्रह कलंबरस्म नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
खुशखबर खुशखबर, गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर नो कॉस्ट एम आय आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर, सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर नो कॉस्ट ई एम I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम- आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर.
M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.